ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या सभास्थळी मनसेचा राडा. मनसैनिकांनी उद्धव ठाकरेंच्या गाडीवर बांगड्या, शेण आणि टोमॅटो फेकले. ठाण्यातल्या राड्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या मनसैनिकांना राज ठाकरेंचा व्हिडिओ कॉल. उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातील सोळा ते सतरा गाड्या मनसैनिकांनी फोडल्याचा अविनाश जाधवांचा दावा. मिंधे आणि गुलाबीवाल्यांना यात्रेलाच पाठवा, ठाकरेंचा ठाण्यातनं हल्लाबोल. तर पुन्हा अहमद शहा अब्दाली म्हणत शहा आणि मोदींवरही निशाणा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा आज बारामतीत, तर शरद पवार स्वतः सोलापूरच्या दौऱ्यावर, बार्शीत मेळावा घेणार. विधानसभेसाठी आज नांदेडमध्ये काँग्रेसची आढावा बैठक. पटोले, वडेट्टीवार आणि थोरात राहणार उपस्थित. काँग्रेसकडून विभागनिहाय बैठकांना सुरुवात. जरांगेंची शांतता रॅली आज पुण्यात, तर महाजन आणि मुंडे कसे आमदार होतात तेच बघतो, एकशे तेरा आमदार पाडण्याचाही इशारा. मातोश्री बाहेर मुस्लिम नागरिकांची घोषणाबाजी. वक्फ विधेयकावेळी त्यांच्या खासदारांनी सभात्याग केल्यानं नागरिक आक्रमक. विधेयकावरती ठाकरेंची भूमिका काय, मुस्लिम नागरिकांचा सवाल. हिंडनबर्ग रिसर्चकडनं अदानी समूहाबाबत नवा आरोप. सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी आणि पती धवल बुच यांची अदानी फंडमध्ये हिस्सेदारी. हितसंबंधांमुळे सेबीकडनं अदानींच्या गैरव्यवहारांबाबत पक्षपातीपणा. जम्मू काश्मीरच्या अनंतनागमध्ये दहशतवादी आणि भारतीय जवानांमध्ये चकमक. लष्कराच्या दोन जवानांना वीरमरण, तीन जण जखमी.